निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
तो जाहीरपणे म्हणतो, तो आजही म्हणतो की मला जशा पाटाच्या खाली उताराला पाणी द्यायचंय तसं वरच्याला सुद्धा पाणी द्यायचंय, ही माझी इच्छा आहे, मी तयारी केली होती. आणि आता कुणी असो मंत्री, कुणी असलं, कोणतं सरकार असो, आमची ती इच्छा आहे, आमचा तो आग्रह आहे की आमचा शेतकरी कोणाला कोरडं ठेवू नका, आमचं पाणी आम्हाला वाटून व्यवस्थित द्या, हे सांगणार आहे मी. पाणी मिळालं पाहिजे. आणि तुम्हाला हेही सांगतो, माझं वाक्य लक्षात ठेवा. आता मी जे बोलत असतो ना, माझ्या काही स्वार्थाकरता बोलत नाही, पहिले लक्षात ठेवी चला. मला खूप दिलं तुम्ही, तुम्हीच दिलं, मी नाकारत नाही. चाळीस वर्ष आमदार, अठरा वर्ष मंत्री, प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष, बर आता याच्यात काय कमी केलं नाही तुम्ही, मी समाधानी आहे. पण जर तालुका जपायचा असेल, तालुका चालवायचा असेल, जपायचा असेल, समृद्धी आणि असेल तर सगळ्यात जपावं लागेल तुम्हाला पाण्याला, एवढं लक्षात ठेवा. पाणी पळून जाणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, आपण आपली काळजी घ्यावी लागेल. असा काळ चालू झालेला आहे. मी तर आहेच बरोबर, पण आपण आपलीच काळजी आपण घ्यावं लागेल. तुमचा काळजी घेणारा आता कुणी आहे असं माझं मत नाहीये. तुम्हाला जपावलं वीज, मला सांगा का संगमनेर तालुका एवढे सबस्टेशन कुठं आहेत, कनेक्शन कुठं? एक नंबरचे कनेक्शन आणि सबस्टेशन संगमनेर तालुक्यामध्ये आहेत. आणखी एकशे बत्तीस करता मी तयारी करून ठेवली होती. आज काय विजेची स्थिती आहे? विजेचे समाधान असेल तुमचं तर माझं काही हरकत नाही बरं का, पण जर काय वेगळं घडत असेल तर वीज जाती, वीज येत नाही, मोटरी चालती नाही, याचा अर्थ फक्त वीज चालत असं नाही, पाणी सुद्धा जात असतं, हे लक्षात ठेवा. कळतंय ना तुम्हाला बोललेलं? तुम्हाला तुमचं तुम्हाला जपायचंय, मी तुमच्या बरोबर, इथून पुढे तुम्ही माझ्या मागं होते, आता मी तुमच्या मागं, चला, पण तुम्हाला जपावं लागणार आहे, लक्षात ठेवा. काल म्हणे ते आता काय मला सांगितलं पाहिजे एवढ्या करता का संगमनेर तालुक्यातच एक आश्वी बुद्रुकला आता सर्कल कार्यालय झालं, म्हणजे आपलं अप्पर तहसीलदार झालं, म्हणजे स्वतंत्र तहसीलदार कार्यालय तिथं झालं.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या समवेत शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, कुटे हॉस्पिटलचे प्रमुख प्रदीप कुटे, चन्नापुरी ग्रामपंचायत सदस्य अंकुश रहाणे, श्याम रहाणे, वनरक्षक विक्रांत बुरांडे यांच्यासह कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
काल म्हटलं की आम्ही तर करणारच आहे, आता तुमच्या हा सरकारच आहे, काही करू शकताय, काही करू शकता, करणारच आहे म्हणे. पहिलं तर असं म्हणले होते की अप्पर तहसीलदार नाही नाही असं काहीच नाही, ते म्हटले तर काहीच नाही, असं नाहीच आहे, खोटंच बोलतायत.
Rajsatta news bureau, Sangamner.
नंतर म्हणायला लागले खाडाखोड करून गावांचे नाव टाकले. आता म्हणायला लागले नंतर आम्ही स्वतंत्र सर्कल तयार करणार आहेत, सजे वेगळे बदलणार आहेत, मग करू. आता म्हणायला लागले ते करायचंच आहे आम्हाला.
आणि आपला कुठं विरोध आहे त्या आश्वी बुद्रुकला करा तुम्ही, आश्वी बुद्रुक करण्याबद्दल काही नाही. तिथे करा, तळेगावला एक करा, साकूरला एक करा, घारगावला करा. खूप मोठा तालुका आहे, लागते आम्हाला, गरज आहे ती. परंतु तुम्ही मला सांगा, चन्नापुरी, सावरगाव तळ, पिंपळा माथा, निमज, खांडगाव, समनापूर, सुकेवाडी, खांजापूर इथून पुढं आश्वी बुद्रुकला जायचं, हे तुम्हाला मान्य आहे काय रे? हा आदिवासी तो पिंपळा माथा पाहिलेलं आहे का तुम्ही? बऱ्याच जणांनी पाहिलं नसेल. चन्नापुरीवरून वर गेल्यानंतर तीन चार किलोमीटर सावरगाव तळ आणि त्याच्यावर पाच किलोमीटर डोंगरामध्ये उंच माथ्यावर सावर ते पिंपळा माथा आहे. वर गेल्यावर पाच किलोमीटर घाट चढलो, त्यांनी सर्टिफिकेट घ्यायला आश्वी बुद्रुकला जायचं. आता हे मान्य करावं आम्ही. आता म्हणून मी म्हणायला लागलो आता तुम्हाला का तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणलं घेईल कोणतरी काळजी, चाळीस वर्षभर चाललं होतं, तसं नाही. आता तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल. तुमच्याबरोबर मी आहे आणि सगळे आहेत, शंभर टक्के तुमच्याबरोबर आहे लढाई. पण काळजी तुम्हाला तुमची घ्यावं लागेल, पाण्याची घ्यावं लागेल, विजेची घ्यावं लागेल. असं काही संकट आलं तर त्याची घ्यावं लागेल. अजून काही मी काय राजकारण काही बोलत नाही आज. परंतु हा साखर कारखाना ही आपली जीवनदायी आहे, म्हणजे आपल्याला जीवन देणारी, भाकरी देणारी संस्था आहे. ही आपण अत्यंत उत्तम रीतीने चालतो. खरं म्हणजे मी तुम्हाला सांगितले नाही, पारितोषिक देश पातळीवरील सर्वोत्कृष्ट साखर कारखाना म्हणून दोन वेळा, देश पातळीचा गौरव दोन वेळा, उत्कृष्ट साखर उतारा, सहवीज निर्मिती, साखर निर्यात, तांत्रिक कार्यक्षमता, उत्पादन आणि उत्पादन क्षमता या सगळ्या बाबतीत सोळा वेळा आपल्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. गुणवत्ता, तांत्रिक कार्यक्षमतेबद्दल शुगर इन्स्टिट्यूटकडून अकरा वेळा राज्यस्तरीय पुरस्कार आहेत. महाराष्ट्र शासनाचे समाज भाषण पुरस्कार गौरव झालेला आहे. दोन वेळा राष्ट्रीय उद्योजकता पुरस्कार सन्मानित करण्यात आलेला आहे आणि कार्यकारी संचालकांचा सुद्धा दोनदा सन्मान झाला, चांगले कार्य करतात. आता सोळा वेळा होऊन आता का परत सोळाच वेळा तुम्ही म्हणाल, एवढे वर्ष मग सोळाच का एवढे वर्ष गेले. शेवटी निर्णय घेण्यात आला की एका कारखान्याला किती वेळा द्यायचं, त्यापेक्षा काही वर्षांनी बदल म्हणजे आपण काही नवे घेऊ, त्यांना बाजूला ठेवू. ते जे चार पाच कारखाने बाजूला ठेवले कारखाने महाराष्ट्रातले, की त्यांना सतत त्यांना देण्यात मजा नाही, त्यानंतर आपले थांबले तरी सोळा वेळा घेतलेत. तेव्हा हे सहज होतं असं बिलकुल नाही. ही जपण्याची जबाबदारी ही तुमची आहे. हे आपला संसार आहे. तुमचे अंतर्गत मतभेद काय असतील, काय असेल, काही राग असेल माझ्याबद्दल, माझ्याबद्दलचा राग असेल कारण नाही काढलाय तेवढं काढायचं, तेव्हा तो काही शिल्लक ठेवला नाही तुम्ही आता.
माझ्याबद्दल राग असेल तेवढा काढला, आता तो तो कार्यक्रम केलाय, पण आता अंतःकरण शुद्ध करून टाका. कशा करता? आपल्या स्वतःच्या संसाराकरता, आपल्या कुटुंबाकरता. बाबा आपले पगार वेळेवर आहे, बोनस सगळ्यात चांगला आहे, कर्मचारी बिचारे खूप कष्टाळू आहे, अधिकारी वर्ग चांगला आहे, त्यांचे कष्ट आहे, पण आपण योग्य पद्धतीने करतो. जेव्हा रिटायर होतो ना कर्मचारी, आम्ही सत्कार करतो. विचारावं ना काय करतात मुलं, काय नाही, एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि एक I T होऊन पुण्याला आहे, कोणी म्हणतं जर्मनीत आहे, कोणी म्हणतो बंगलोरला आहे, कोणी म्हणतो मद्रासला आहे. अरे त्यांचं बी चांगलं झालं, आनंद आहे ना आपल्याला. आणि मला सांगावं, तुमच्या आपल्या ब-, सभा कार्यक्षेत्रामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमुळं किती मुलं इंजिनियर झाले रे आपले? घराघरात इंजिनियर आहेत, जगात गेलेत ते. संस्था बी आपल्या अशा ए वन संस्था, एक नंबरची संस्था आहे आपल्या भारतातल्या ज्या सगळ्यात चांगल्या संस्थांमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज सुद्धा आपलं आहे. दूध संघ सुद्धा आत्मविश्वास सांगतो की सगळ्यात जास्त चांगलं काम करणारा दूध संघ आहे. प्रत्येक समजा अमृतवाहिनी बँक असेल, आपले स-, शेतकरी संघ असेल, बाजार समिती, प्रत्येक गोष्टीत आपलं जीव ओतून आपण काम करतोय. आणि म्हणून संगमनेर हे वेगळं, महाराष्ट्र वेगळं समजतो. आणि म्हणून महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते म्हणतात असं झालं कसं? पण ठीक आहे, तो नि-, अधिकार नागरिकांचा असतो, त्यामुळे त्याच्यावर मी काय बोलत नाही, ई व्ही एमवर बोलत नाही. परंतु आता, आता विषय आला तो तुमच्या संसाराशी निगडीत आलेला आहे. आणि संसाराशी निगडीत गोष्टीला बाकी काही पाहू नका, वादविवाद पाहू नका. कोणी कान भरवील, कोण काय करील, कोण काय करील, काय करतील भरोसा नाही. सध्या काही करू शकतात. व्हॉट्सअप चालायला लागणार आहे, खोट्या नाट्या बातम्या दिल्या जाणार आहे, माणसं फिरायला लागतील, गरगरा फिरतील माणसं, नाही ते उद्योग सुरू होतील. तुम्ही म्हणलं.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.